नमस्कार, गुरुबाळ माळी महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आता लोकसभा निवडणुकीची मतदान झालेलं आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वच मतदारसंघात अतिशय चुरशीनं हे मतदान झालेलं आहे. त्यामुळं आपण या भागातलं मतदानाची टक्केवारी ही महाराष्ट्रात सर्वाधिक झालेला झालेला असल्यामुळं आपल्याला एक आता लक्षात आलं असेल की या भागात किती चुरस असेल. कारण कोल्हापुरातली दुरंगी लढत असू दे, हातकणंगलेची चौरंगी लढत असू दे, सांगलीची तिरंगी लढत असू दे किंवा साताऱ्याची दुरंगी लढत, या सर्वच ठिकाणी ज्या चुरशीनं मतदान झालं यावरून लोकांच्यामध्ये प्रचंड ईर्ष्या असलेलं आपल्याला जाणवतं आहे. म्हणजे मुळात पश्चिम महाराष्ट्रात हा राजकीय विद्यापीठ समजला जातो. या भागात राजकारणात ज्या चवीनं चर्चा होते किंवा रा प्रत्येक गोष्टीत ज्या पद्धतीनं राजकारण पाहिलं जातं, या सर्व पार्श्वभूमीवर आपण नेहमीच महाराष्ट्रात जास्तीत जास्त मतदान करणारं लोकस मतदारसंघ म्हणून पश्चिम महाराष्ट्राचा नाव आपण अनेकदा बघितलेलं आहे. यावर्षी याला अपवाद नाही. आज आपण एक कोल्हापूर लोकसभा मतदारसंघावर चर्चा करणार आहोत. यामध्ये महायुतीला विजयाची कितपत संधी आहे. काल आपण बघितलं की महाविकास आघाडीला विजय हा जवळजवळ झालेला आहे किंवा होणार आहे. त्यामुळं आज आपण या विषयावर चर्चा करणार आहोत की मग महायुतीला कितपत संधी आहे. महायुतीच्या वतीनं इथं खासदार संजय मंडलिक हे मैदानात उतरले होते. शाहू महाराज यांच्या विरोधात मंडलिकांनी ज्या पद्धतीनं दंड थोपाटलं त्या ते पाहता या निवडणुकीत प्रचंड चुरस निर्माण झाली. जेव्हा शाहू महाराजांची उमेदवारी जाहीर झाली तेव्हा ही निवडणूक एकतर्फी होईल अशी राजकीय चर्चा होती. मात्र ज्या पद्धतीनं मंडलिकांनी नंतर हवा तयार केली यामुळं ही निवडणूक एका चुरशीच्या टप्प्यावर पोहोचलेली आहे. ह्या निवडणुकीत मंडलिकांना उमेदवारी मिळेल की नाही इथून सुरुवात झाली होती, पण मंडलिकांनी आपल्या बंडखोर स्वभावानुसार ही उमेदवारी मिळवली आणि पहिली लढाई जिंकली ती उमेदवारीची. त्यानंतर त्यांनी एक महिनाभर ज्या पद्धतीनं वातावरण तापवलं ते पाहता अखेर आपण ही जिंकू शकतो या दाव्यापर्यंत मंडलिक पोहोचले. त्यालाही तब्बल पंधरा कारणं आहेत. यातलं सगळ्यात महत्त्वाचं पहिलं कारण आहे ते म्हणजे हिंदुत्वाचं कार्ड. युवा पिढीमध्ये आजही हिंदुत्वाचं कार्ड मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळं युवा जी पिढी आहे ती मोदींच्या नावानं जय जयकार करत असताना मतदानही भाजप अथवा महायुतीला करणार हे जे याची खात्री जवळजवळ सगळ्या भाजपला आहे किंवा महायुतीला आहे. यामुळे याचा फायदा या निवडणुकीत मंडलिकांना होण्याची शक्यता आहे. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा फायदा झाला तो मंडलिकांना या महायुतीकडे असलेल्या नेत्यांची फौज. अगदी पालकमंत्री हसन मुश्रीफ, खासदार धनंजय महाडिक, आमदार प्रकाश आबिटकर, आमदार प्रकाश राजेश पाटील, याशिवाय समरजित घाटगे, के पी पाटील, राजेश क्षीरसागर यांच्यासह अनेक नेत्यांची फौज. म्हणजे अगदी अतिशय महत्त्वाचं एक दोन नावं घ्यायची ठरली तर शौमिका महाडिक ज्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा होत्या, माजी आमदार अमल महाडिक यांची ताकद किंवा माजी आमदार चंद्रदीप नरके यांची ताकद, पी जी शिंदे यांची ताकद, अशा अनेक नेत्यांची फौज या महायुतीच्या प्रचारात उतरली होती, ज्यांची ताकद आपापल्या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे यातला बरेच नेते हे किमान पन्नास हजार मतांचे पॉकेट त्यांच्याकडे आहेत. यामुळे ह्या नेत्यांची फौज ज्या पद्धतीने राबली ती मंडलिकांना निश्चितपणे उपयोगी पडण्याची शक्यता आहे. आणखीन एक महत्त्वाचं मंडलिकांच्या विजयात कारण ठरू शकतं ते म्हणजे कागल. कागल आणि चंदगड या दोन मतदारसंघात मंडलिकांची हवा ही पहिल्या दिवसापासून आहे. कागल हा त्यांच्या घरचं मैदान. गेल्या निवडणुकीत कागलनं तब्बल सत्तर हजाराचं मताधिक्य मंडलिकांना दिलं होतं, ज्यामुळं त्यांचं मताधिक्य वाढलं. चंदगडलाही तीच अवस्था होती. या निवडणुकीतही कागल आणि चंदगड या दोन्ही मतदारसंघात मंडलिकांची हवा राहिली. म्हणजे कागलमध्ये तीन गट एका बाजूला, मंडलिक गट, समरजित घा राजे घाटगे गट आणि मुश्रीफ गट, आणि दुसऱ्या बाजूला फक्त संजय घाटगे यांचा एक गट होता. चंदगडमध्ये शिवाजीराव पाटील आणि राजेश पाटील हे गत निवडणुकीतले एकमेकांच्या विरोधातले गट यावेळी एकत्र होते. यामुळं कागल, चंदगड, आजरा, गडहिंग्लज या भागात मंडलिकांना मोठं मताधिक्य मिळेल आणि त्या मताधिक्यावर मंडलिक विजयापर्यंत पोहोचतील अशी एक चर्चा आहे. मुख्यमंत्र्यांनी चार दिवस ठोकलेला मुक्काम हे मंडलिकांना अतिशय ताकद देणारा असेल, कारण पश्चिम महाराष्ट्रात या दोन जागा मुख्यमंत्र्यांनी आपल्या शिवसेनेकडे ठेवल्या. या दोन्ही जागा काही करून जिंकायच्या यासाठी मुख्यमंत्र्यांनी जी फिल्डिंग लावली, जो मुक्काम ठोकला, त्याचाही उपयोग मंडलिकांना होण्याची शक्यता आहे. कारण अतिशय छोट्या छोट्या कार्यकर्त्यापर्यंत, नेत्यांच्यापर्यंत मुख्यमंत्री पोचले, त्यांनी जुळणी लावल्या, त्याचा फायदा होण्याची शक्यता आहे. दुसरा एक महत्त्वाचं कारण मंडलिकांची विजयात असू शकेल ते म्हणजे आक्रमक प्रचार. मंडलिकांच्यापासून ते महाडिक यांच्यापर्यंत पालकमंत्री मुश्रीफ यांच्यापर्यंत आणि क्षीरसागर यांच्यापर्यंत सर्वांनीच अतिशय आक्रमकपणे प्रचार केला, छत्रपती घराण्याला घेरण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी दत्तक प्रकरणासारखा मुद्दा त्यांनी बाहेर काढला. राजवर्धन कदमबांडे यांना कोल्हापुरात आणून दोन घराण्यातला वाद जनतेसमोर आणण्याचा प्रयत्न केला. त्याचा काही प्रमाणात त्यांना फायदा होण्याची शक्यता आहे. सगळ्यात महत्त्वाचं मंडलिकांना उपयोग झाला तो म्हणजे राष्ट्रवादी पक्ष आणि भाजपचा. भाजपची ताकद या भागात निश्चितपणे आहे. दुसरी ताकद त्यांना मिळाली राष्ट्रवादी अजित पवार गटाची, ज्यांच्याकडे पालकमंत्री आहेत, आमदार राजेश पाटील आहेत आणि जिल्ह्यात दोन तीन मतदारसंघात त्यांची ताकद आहे. या ताकदीचा मंडलिकांना निश्चितपणे फायदा होण्याची शक्यता आहे. आणखीन एक महत्त्वाचं मंडलिकांच्या विजयात एक कारण ठरू शकतं ते म्हणजे सदाशिवराव मंडलिक यांची पुण्याई. अनेक वर्षे मंत्री, आमदार, खासदार राहिलेल्या सदाशिवराव मंडलिक यांचा जो आक्रमक स्वभाव होता, जो बंडखोर स्वभाव होता, त्यामुळे त्यांनी दोन हजार नऊची निवडणूकही जिंकली होती. त्यांनी केलेली कामं, त्यांचं व्यक्तिमत्व याचीही पुण्याई संजय मंडलिक यांना मिळण्याची शक्यता आहे. गेल्या पहिल्या अडीच वर्षात फारसा निधी मंडलिकांना मिळाला नाही, पण उर्वरित अडीच दोन वर्षात त्यांनी मोठ्या प्रमाणात निधी आणला. या निधीतून अनेक कामं झाली, त्याचाही फायदा त्यांना होण्याची शक्यता आहे. शेवटच्या टप्प्यात दलित आणि मुस्लिम मतं वळवण्याचा मोठा प्रयत्न <coughs> मंडलिकांनी केला, त्याचा फार उपयोग झाला असं वाटत नाही. तरीही ज्या पद्धतीनं अगदी शंभर टक्के मतं ही महाविकास आघाडीला मिळणार होती, त्यातले काही मतं वळवण्यात त्यांना यश आलेलं आहे, त्याचाही फायदा त्यांना होण्याची शक्यता आहे. चौ आणखीन एक महत्त्वाचं कारण त्यांच्या विजयात असू शकेल ते म्हणजे राज्यात आणि देशात असलेली सत्ता. सत्ता असेल तर आपण प्रशासन असू दे किंवा अन्य काही गोष्टी या आपल्या मनासारख्या करू शकतो. इथं तर मुख्यमंत्र्यांनीच ठाण मांडल्यामुळं किंवा सर्व यंत्रणा त्यांच्याकडे असल्यामुळं त्याचाही फायदा मंडलिकांना होऊ शकतं. म्हणजे चंदगड कागलचा एकूण प्रभाव, नेत्यांची मोठी असलेली फौज, आक्रमक प्रचार, मंडलिकांची पुण्याई, भाजप आणि आर एस एसची रणनीती किंवा पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि धनंजय महाडिक यांनी आपली जबाबदारी ओळखून यामध्ये निवडणुकीत घेतलेला सहभाग, या सर्व पार्श्वभूमीवर जी म ह्यांची सभा झाली, मोदींची सभा झाली, त्याचीही हवा काही प्रमाणात का होईना निश्चितपणे झाली. कारण जंगी सभा कोल्हापुरात झाल्यानंतर त्याची काही प्रमाणात हवा सगळ्या मतदारसंघात झाली. या सर्व पार्श्वभूमीवर मंडलिक हे पहिल्या टप्प्यात अतिशय पिछाडीवर होते, पण शेवटच्या टप्प्यात त्यांनी जी काय हवा तयार केली, ही हवा म्हणजे छत्रपतींनाही आपण हरवू शकतो या पद्धतीनं ती झाली. पण निश्चितपणे ती कितपत उपयोगी पडणार हे चार जूनला कळणार आहे. म्हणजे मंडलिक विजयी होणार की छत्रपती विजयी होणार, हे चार जूनला कळणार आहे. पण ज्या पद्धतीनं गेल्या महिनाभर प्रचार झाला, जी हवा झाली, ही हवा एकूणच या मत निवडणुकीत प्रचंड चुरस निर्माण करण्यात मदत झालेली आहे. ही चुरस आता कुठल्या टप्प्यावर गेलेली आहे, त्याचा मतदानात कितपत प्रभाव पडलेला आहे, परिणाम झालेला आहे, हे आपल्याला निकालात कळणे कळणार आहे. आपण जसं शाहू महाराजांच्या विजयाची अनेक कारणं बघितली, तसं मंडलिकांच्या विजयाची काही कारणं आपण बघितलेली आहेत. आता विजय कोणाचा हे मतदारांनी ऑलरेडी ठरवलेलं आहे, फक्त त्याचा निकाल चार जूनला लागणार आहे. यामुळे आपली प्रतीक्षा आहे ती चार जूनकडे. नमस्कार. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितपणे सबस्क्राईब करा, आपली मतं निश्चितपणे नोंदवा. धन्यवाद.